नमस्कार, Hasti's kokani kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण या हिरव्या सालीची मूगडाळ भजी करणार आहोत. तर इथे मी एक वाटी मूगडाळ अशी घेतलेली आणि चार तास अगोदर मी भिजून घेतलेली आहे आणि याचं पाणी पूर्ण काढून टाकलेलं आहे. आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. तर मिक्सरला वाटताना ही डाळ दरदरीत अशी वाटून घ्यायची आणि मिक्सर चालू केल्यानंतर चालू बंद करत ही डाळ वाटायची. यामध्ये पाणी थोडंसं टाकून वाटा, जास्त टाकू नका कारण ही डाळ लवकर वाटली जाते. आणि मधी मधी चमच्याने वर खाली करत ही डाळ तुम्ही वाटून घ्या. तर यामध्ये अगदी मी थोडंसं पाणी घालत आहे बघा, अगदी एक चमचा. लागली गरज तर आपल्याला नंतर देखील पाणी घालता येईल, पण सुरुवातीला एक चमचा पाणी घालूनच वाटा. तर आता मी वाटून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर डाळ मी दरदरीत वाटून भांड्यात काढून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता थोडे थोडे मध्ये अशी मूग डाळ दिसत आहे. याप्रमाणे तुम्हाला वाटून घ्यायचं आहे. आता आपण दोन मिनिटं ही डाळ फेटून घेऊया. म्हणजे काय होईल, हे मिश्रण जे जड आहे ना ते थोडं हलकं होईल आणि भजी जेव्हा आपण तेलामध्ये सोडू तेव्हा आतून मऊ आणि बाहेरून कुरकुरीत अशी ही भजी होईल. म्हणून तुम्ही थोडंसं असं दोन मिनिटं फेटून घ्या. आणि याप्रमाणे फेटून घेतल्याने आपल्याला सोडा किंवा इनो घालण्याची गरज देखील वाटत नाही. भजी खूप छान अशी होते, एकदा नक्की करून बघा याप्रमाणे. यामध्ये मला पाणी टाकण्याची गरज लागली नाही. जेवढं आपण एक चमचा पाणी घेतलं त्याच पाण्यामध्ये मी वाटून घेतलं. तर आता आपलं दोन मिनटं फेटून झालेले आहे. आता बाकीचे साहित्य घालूया. तर साहित्य घालण्या अगोदर बाजूला तेलही तुम्ही गरम करायला ठेवा. आता यामध्ये टाकायचं आपल्याला पाव चमचा चाट मसाला. चाट मसाल्याऐवजी तुम्ही लिंबू रस यामध्ये अर्धा चमचा घातला तरी चालेल. आता पाव चमचा यामध्ये हळद घालायची आहे, पाव चमचा लाल तिखट, पाव चमच्यापेक्षा कमी हिंग घालायची आहे. भजी कुरकुरीत होण्यासाठी दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. दोन मध्यम मिरच्या यामध्ये टा कट करून घालायचे. एक मध्यम कांदा कट करून घालायचा आहे. एक लहान चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य हाताने एकजीव करून घ्या. तर सर्व साहित्य या मिश्रणामध्ये एकजीव झालेले आहेत. आता भजी करायला घेऊया. तर गॅसची आच इथे मोठी करायची आहे आणि थोडं थोडं मिश्रण यामध्ये टाकायला घ्यायचं आहे. तर अगदी थोडं थोडं मिश्रण टाका, तुम्हाला जसा आकार पाहिजे त्याप्रमाणे टाका. पण थोडं मध्ये अशी जागा ठेवून बाजूला भजी सोडा. आता चमच्याने वर खाली करत ही भजी तळून घ्यायची आहे. गॅसची आच इथे मी मोठीच ठेवलेली आहे. मोठ्या आचेवरतीच आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. तर भजी छान अशी लालसर झालेली आहे बघा. आता काढून घेऊया. तर गॅस मी कमी करते आणि ही भजी काढून घेत आहे. तेल चांगलं निथळून घ्यायचं आहे आणि मगच काढायची आहे. परत एकदा बघा भजी कशी सोडायची. तर थोडं थोडं मिश्रण घेऊन तेलामध्ये बाजूबाजूला असं अंतरावर सोडायचं आहे.
आणि गॅसची आत मोठीच ठेवायची इथे. आणि आता सर्व भजी आपल्याला अशी वर खाली करत तळून घ्यायचे आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे. याप्रमाणेच राहिलेलं जे मिश्रण आहे त्याची भजी मी करून घेणार आहे. तर ही भजी लालसर झालेली आहे, काढून घेऊया. आणि गॅसची आत इथे कमी करायचे आणि चांगलं तेल निथळून काढायचं आहे. तर बाहेरून कुरकुरीत आणि आतून नरम मऊसर अशी आपली सालीची मूगडाळ भजी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.